पारंपरिक तिळगुळाच्या लाडूंची रेसिपी आज आपण बनवणार आहोत. फक्त पंधरा ते वीस मिनिटात हे लाडू तयार होतात. पाक ओळखण्याची एक खास ट्रिक इथे आपण सांगितलेली आहे. लाडू तुमच्या अजिबात कडक होणार नाही, अगदी किंवा अगदी मऊही पडणार नाहीत, अगदी खुसखुशीत असे छान तिळगुळाचे लाडू आपले तयार होतात. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी फ्रेंड्स रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर इथे तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी जेवढे एक वाटी मोठी वाटी तीळ घेतली तेवढेच आपण इथे बारीक करून घेतलेला गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना तुम्ही चिक्कीचा किंवा किंवा रोजच्या वापरातीलही गूळ घेऊ शकता. इथे रोजच्याच वापरातील गूळ मी वापरलेला आहे. सुरुवातीला तीळ कमी गॅसवर एकसारखं मिक्स करत भाजून घ्यायचे. मोठ्या गॅसवर न तीळ न भाजता अगदी कमी ते मध्यम गॅसवरच तीळ आपल्याला भाजून घ्यायचे. ते मोठ्या गॅसवर जर तीळ भाजले तर भाजले तर पटकन जातील, पण ते खाताना अगदी कडवट लागतात. म्हणून मध्यम ते कमी गॅसवरच एक दोन तीन मिनटं तीळ छान भाजून घ्यायचे. हळूहळू तीळ छान फुटायला लागतात किंवा हलकेसे तीळ फुलल्यासारखे होतात, तोपर्यंत हे तीळ आपल्याला छान भाजून घ्यायचे. कुठलाही पदार्थ बनवताना त्या पदार्थासाठी बनवलेला पाक जेवढा महत्त्वाचा असतो तेवढीच ती वस्तू किंवा काही पदार्थ जो आपण भाजतो तो व्यवस्थित भाजणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्या पदार्थाची चव अगदी वेगळी लागते. तसंच इथे तीळही अगदी छान हळूवारपणे अगदी मध्यम गॅसवर भाजले तर ह्या लाडूंची चवही छान लागते. तीळ आपले अगदी करपायलाही नको किंवा कच्चेही राहायला नको. आता तीळ छान फुलल्यासारखे झाले, तडतड उडायला लागले, तर तीळ भाजून झाले, काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घातलं आणि जो आपण बारीक करून घेतलेला गूळ होता तो यावर टाकून दिला. तुपामुळे लाडूंना एक छान शाईन येते, एक चकाकी येते आणि चवीलाही खूप छान लागतात. आता एक वाटी गुळासाठी आपण इथे दोन ते तीन चमचे पाणी वापरणार आहोत, यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाही. एकसारखं मिक्स करत ह्या गुळाचा छान पाक बनवून घ्यायचा. आता साधारण कमी गॅसवरच हा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. अगदी मोठ्या गॅसवर हे पाक बनवायचा नाही, मध्यम ते कमी गॅसवरच गुळाचा पाक बनवून घेतला की एक तीन चार मिनिटात लगेच पाक तयार होतो. हलकेसे बबल्स या पाकावर यायला लागतात. साधारण तीन ते चार मिनिटात हा पाक तयार झालेला आहे. याला नाही चेक केलं तरीही चालेल, पण इथे तुम्हाला जर शंका वाटत असेल तर एक वाटी घ्यायची, त्यामध्ये पाणी टाकून हलकसं हा पाक आपण चेक करून बघणार आहोत. आता गॅसची फ्लेम मी कमी केली आहे. एका वाटीत पाणी घेऊन यावर हलकसे पाकाचे तीन चार थेंब टाकून बघूयात. जर ह्या पाकाचे थेंब पाण्यात टाकल्यानंतर छान त्याची गोळी तयार होत असेल तर समजा की आपला पाक झालेला आहे. ही जी गोळी आहे छान एकसंध गोळी याची व्हायला हवी, अगदी कडक गोळी ही याची व्हायला नको, नाहीतर आपला जो पाक आहे तो चिक्कीसाठी बनणारा पाक बनेल. लाडूंसाठीचा जो पाक असतो त्याची अशीच मऊसूत अशी गोळी बनायला हवी. आता गॅस बंद करायचा आणि ह्या पाकावर सगळे तीळ टाकून देऊयात. पाकामध्ये तीळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता गॅस बंद करून हे मिश्रण साधारण एक दहा मिनिटासाठी थंड करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही गूळ आणि तिळाचं प्रमाण सारखं ठेवा आणि पाकासाठी सांगितलेलं तेवढंच दोन ते तीन चमचे पाणी वापरून तुम्ही पाक तयार करा. तुमचेही लाडू अगदी परफेक्ट बनतील. पाच मिनिटातच मिश्रण छान सेट व्हायला लागलं. आता याचे लाडू करायला घेऊयात. फक्त पंधरा ते वीस मिनिटात आपले हे लाडू तयार करून होतात. एवढी सोपी ही लाडूंची रेसिपी आहे. लाडूंचं मिश्रण गरम असतानाच यापासून आता लाडू बनवून घेऊयात. हाताला हलकसं पाण्याचा हात लावत तर लाडू बनवून घेऊयात. एवढ्या मिश्रणाचे साधारण मध्यम आकाराचे वीस ते बावीस लाडू तयार होतात. मिश्रण गरम असतानाच याचे लाडू बनवून घ्यायचे. तर हे बघा, अगदी छान गोल गरगरीत आणि दिसायला अगदी सुंदर असे आपले तिळचे लाडू बनवून तयार आहेत. योग्य पद्धतीने पाक बनवला तर अजिबात आपले लाडू कडकही होणार नाहीत किंवा अगदी मऊही पडणार नाहीत. छान खुसखुशीत असे तिळाचे लाडू आपले बनवून तयार होतात. या संक्रांतीला तुम्हीही याच पद्धतीने लाडू बनवून बघा, तुमचेही लाडू अगदी परफेक्ट बनतील. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसाठी आपल्या अन्नपूर्णा किचनला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपले आभार. धन्यवाद. Thank you.